आता बातमी पाहणार आहोत जय महाराष्ट्राच्या दणक्याची. बावनबीरयेथील जिल्हा परिषदेच्या शाळेचे मुख्याध्यापक यांना निलंबित केले गेले. मुख्याध्यापक नरहरी टिकार यांना निलंबित केले. विद्यार्थ्यांना रद्दी पेपरवर खिचडी देणं त्यांना भोवलंय. जय महाराष्ट्राच्या बातमीचा हा इम्पॅक्ट आहे. जय महाराष्ट्रानं बावनबीरयेथील जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना रद्दी पेपरवर खिचडी वाढली गेली असल्याची बातमी प्रसारित केली होती. त्यानंतर या बातमीची जिल्हा परिषद यंत्रणेनं दखल घेतली. या संपूर्ण व्हिडिओची तपासणी केल्यानंतर विद्यार्थ्यांना अशा पद्धतीनं खिचडी वाटप केल्याचं सत्य समोर आलं. त्यानंतर मुख्याध्यापक नरहरी टिकार यांना निलंबित केलं गेलंय.
चौकशी केली असता मुख्याध्यापकाने तो व्हिडिओ बावनबीर येथील असल्याचं कबूल केले आहे आणि सकृतदर्शनी त्या व्हिडिओमध्ये ज्या काही गोष्टी दिसत आहेत त्या खऱ्या असल्याचे जाणवते. त्यामुळे त्यांनी कर्तव्यामध्ये निष्काळजीपणा व कर्तव्यात कसूर केली आहे असं आपल्याला दिसून येते. त्यामुळे त्यांच्यावर आपण तुर्तास निलंबनाची कार्यवाही केलेली आहे.